माझं नाव अमोल चोरघे, राहणार शिरगाव, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. आज ही जी साबण आहे पशुरक्षक, ही खास बैलांच्यासाठी आहे आणि मी मागच्या वर्षीपासून ही साबण वापरतो. याच्यापासून चांगला फायदा आहे बैलाला. माशी, गोचीड कुठल्याही प्रकारचा बैलाला त्रास होत नाही आणि त्यापासून बैल शांतपणे चांगला गोठ्यामध्ये राहतो. ही साबण कशी लावायची मी दाखवतो आता. हे अधिक मग ही साबण पूर्ण बैल धुतल्यानंतर मानापासून मागे लावायचे, पूर्ण पाणी वाटाचा. अशा प्रकारे ही साबण लावायची आहे. ही साबण 2-4 दिवसानंतर बैल धुतल्यानंतर लावले तर चांगले आणि बैलाला चांगल्या प्रकारे आराम मिळेल या साबणीपासून. माझं नाव अमोल चोरघे, राहणार शिरगाव, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. आज ही जी साबण आहे पशुरक्षक, ही खास बैलांच्यासाठी आहे आणि मी मागच्या वर्षीपासून ही साबण वापरतो. याच्यापासून चांगला फायदा आहे बैलाला. माशी, गोचीड कुठल्याही प्रकारचा बैलाला त्रास होत नाही आणि त्यापासून बैल शांतपणे चांगला गोठ्यामध्ये राहतो. ही साबण कशी लावायची मी दाखवतो आता. हे अधिक मग ही साबण पूर्ण बैल धुतल्यानंतर मानापासून मागे लावायचे, पूर्ण पाणी वाटाचा. अशा प्रकारे ही साबण लावायची आहे. ही साबण 2-4 दिवसानंतर बैल धुतल्यानंतर लावले तर चांगले आणि बैलाला चांगल्या प्रकारे आराम मिळेल या साबणीपासून.